नमस्कार मित्रांनो, तर आज आहे आपला Day 2 कोल्हापूर. आज आम्ही जाणार आहे पन्हाळगडावरती. पहिलं एक नाश्ता करू कुठंतरी चांगली मिसळ बघून, त्यानंतर पन्हाळगडला जायचा प्लॅन आहे. तिथून पुढं मग पुण्यासाठी निघणार आहे.
The wind
तर आजचा आहे दिवस दुसरा कोल्हापूरमध्ये.
break of
video शेवटपर्यंत नक्की बघा. चला निघूया.
Whispering pines.
हे बघा, आज सकाळचा टाईम आहे कोल्हापूरमध्ये. शहराची लगबग चालू झाली. आम्ही असंच फेरफटका मारतोय. सकाळचं एखादं चहाचं दुकान बघतोय उघडं आहे का, चहा प्यावा. इकडं बस चाललेले आहेत. कोल्हापूर महानगरपालिका परिवहन KMT.
The roots stretch deep.
Hotel checkout करून थेट आलोय कोल्हापूरची सर्वात प्रसिद्ध फडतरे मिसळ खायला. पोहोचलो आम्ही इथं फडतरे मिसळला.
Sky.
चवदार रस्सा, कुरकुरीत फरसाण आणि गरम पेटीपाव. सकाळची सुरुवात अशीच असावी. कोल्हापूरला आलं आणि मिसळ नाही असं कसं चालेल?
Language of
छान असे मिसळ खाऊन झाले. चला आता निघतो आम्ही पन्हाळगडावरती. छान होते मिसळ, जास्त असे तिखट नव्हते पण टेस्टला खूप छान आहे.
चांगली.
मिसळीनंतर आम्ही लोकल रिक्षा रेंट केली आणि निघालो पन्हाळगडाकडे.
The dawn
कोल्हापूर ते पन्हाळा 25 किलोमीटरचं अंतर आहे.
mountains crown, while rivers whisper
शहरातून डोंगराकडे जाणारा हा प्रवास खूपच सुंदर आहे.
and their songs entwine with the trees that stand, knotted in time by
पोहोचलोय आम्ही पन्हाळगडावरती. आता बघूया कोणते कोणते स्पॉट आहे तिथं.
each echoing on the forest floor.
ही अंधारबाव गडावरून हा असा खालचा परिसर दिसतो. ही आहे अंधार बावडी. खोल, रहस्यमय आणि इतिहास सांगणारी बावडी. पायऱ्या खाली जाताना थोडी भीती वाटते, पण इतिहासाची ओढ इथे थांबू देत नाही.
Just like a stranger, so far away from me.
अशी पूर्ण 3 मजली विहीर आहे. खाली तिकडं पूर्ण पाणी, तो खालचा मजला, हा एक मजला मजला ना वरती एक मजला. आपण या बाजूने आलो. या ठिकाणी पूर्ण असा किल्ल्याचा भाग आहे. या बाजूला एक दरवाजा दिसतोय.
हा आहे तीन दरवाजा, पन्हाळगडाचा मुख्य प्रवेशद्वार.
या बाजूला एक असा गडाचा भाग आहे. इकडे एक बुरुज आहे. पूर्ण गड दिसतोय इथून पूर्ण. आत्ता तिथं वरती होता आपण, हे त्याच्या खालची एक कमान आहे. कमानीतून गाड्या पण जातात तिथून डायरेक्ट. बाहेर रोड आहे त्या बाजूला. ते एक मारुतीचं मंदिर आहे. तीन दरवाजा.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाशी जोडलेले हे ठिकाण पाहताना अंगावर शहारे येतात. इथं उभं राहिलं की इतिहास जिवंत झाल्यासारखा वाटतो.
सज्जा कोटेपाशी आलो आम्ही आता.
हे सांगताना योग्य पद्धतीने सांगितलं की रिस्पेक्टेड बोलणं झालं. म्हणून या राजाचं राहणीमान पन्हाळा किल्ल्याला लाभला. लाभण्याचं ठिकाण म्हणजे सज्जा, म्हणजे गावची सावली, तिथे म्हणजे राजाचं राहणीमान. राजाला.
तर आपण आलो आहे इथं सज्जा कोठीपाशी.
ही आहे पन्हाळा गडावरील सज्जा कोठी, जिथून किल्ल्याची सुरक्षा आणि हालचालींवर नजर ठेवली जात असे. सज्जा कोठीचा उपयोग पाहणी, पहारा आणि महत्त्वाच्या बैठकींसाठी होत असे. येथून गडाचा मोठा परिसर स्पष्टपणे दिसतो. आजही इथं उभं राहिलं की इतिहास डोळ्यासमोर जिवंत होतो.
या बाजूला एखादा बुरुज असेल बहुतेक. पावसाळ्यात एकदम खतरनाक व्ह्यू असणार आहे.
असणार प्रचंड.
या बाजूला एक बुरुज आहे.
बुरुजावर बसलेले ही वानर सांगतायत, गड अजूनही जागा आहे. छोटासा ब्रेक घेतला. गड फिरायला एनर्जी लागते आणि ताक म्हणजे अल्टिमेट फ्युल.
आता आम्ही आलो आहे अंबरखान्यापाशी. चला, आतमध्ये जाऊन बघूया कसं काय. खूप मोठा गड आहे. गडाचा परिसर म्हणलं तर टोटल 14 किलोमीटरचा एरिया आहे पूर्ण.
हा दिसत आहे अंबरखाना. पूर्वी धान्य साठवण्यासाठी वापरलं जाणारं ऐतिहासिक कोठार. युद्धकाळात गडावर राहणाऱ्या मावळ्यांसाठी हे फार महत्त्वाचं ठिकाण होतं.
हा बारीक का बांधकाम आहे बघा हे जुन्या काळातलं अंबरखान्याचं.
गडावरती गंगा, यमुना आणि सरस्वती असे तीन कोठार आहेत.
ही गंगा कोठार, हे जमुना आणि ते सरस्वती. तीन कोठार आहेत गडावरती धान्य साठवण्यासाठी.
अंबरखाना बघून आम्ही परतीचा प्रवास सुरू केला. गड उतार करताना आम्हाला हे वीर बाजीप्रभू देशपांडेंचं स्मारक दिसलं. पावनखिंडीचा इतिहास आठवला की त्याग, पराक्रम आणि स्वराज्याची किंमत कळते.
बऱ्यापैकी गड बघून झालाय आमचा. परत आम्ही निघाले आता कोल्हापूरच्या दिशेने.
हे आहे वीर शिवा काशीद यांचे स्मारक. छत्रपती शिवाजी महाराजांसाठी स्वतःचं बलिदान देणाऱ्या या वीराला मानाचा मुजरा. थकलेला दिवस थंडगार आईस्क्रीमने मस्त एंड करण्यासाठी आम्ही पोचलो सोळंकी आईस्क्रीम पार्लरला.
डिलक्स कसाटा. ही अजून एक चॉकलेट फालुदा मागवला. तर मित्रांनो, कोल्हापूरचा व्लॉग मी इथंच संपवतो. तर तुम्ही पण असंच फूड आणि कल्चर लवर असाल तर नक्कीच कोल्हापूरला भेट द्या. आता आम्ही निघतो इथून कोल्हापूरमधून. या ठिकाणी व्लॉग संपवतो. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, फॉलो करा, कमेंट करा. चला, भेटूया नक्की पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.